नमस्कार, मी खलील गिरकर, लोकमानसमध्ये आपले स्वागत आहे. भाजपच्या दुसऱ्या यादीची आज घोषणा करण्यात आली. भाजपने लोकसभेसाठी दुसऱ्या बहुप्रतीक्षित यादीची आज घोषणा केली. त्यामध्ये महाराष्ट्रातील 20 जणांचा समावेश आहे. त्यामधील प्रमुख नाव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, माजी मंत्री पंकजा मुंडे यांच्यासोबत विद्यमान मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे आहे. तर भाजपने विद्यमान खासदार मनोज कोटक, गोपाळ शेट्टी, प्रीतम मुंडे, उन्मेष पाटील, संजय धोत्रे यांना डच्चू दिला असून त्यांच्या जागी नवीन उमेदवार दिले आहेत. भाजपच्या बहुप्रतीक्षित यादीची आज घोषणा झाली. राज्यातील महायुतीचे जागावाटप अद्याप प्रलंबित असताना भाजपने परस्पर ही यादी जाहीर केली आहे. त्यामुळे वाद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना नागपूरमधून पुन्हा संधी दिली आहे, तर बीडमधून प्रीतम मुंडे यांच्या जागी पंकजा मुंडे यांना संधी देऊन त्यांचे राजकीय पुनर्वसन करण्यात आले आहे. जळगावमधून भाजपने उन्मेष पाटील यांच्या जागी माजी आमदार स्मिता वाघ यांना संधी दिली आहे, तर उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी यांच्या जागी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना संधी दिली आहे. अकोल्याचे खासदार संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे यांना भाजपची उमेदवारी मिळाली आहे. महायुतीच्या जागा वाटपाचे सूत्र अद्याप निश्चित झालेले नसताना ही घडामोड झाल्याने काहीसे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. पुण्यातून भाजपने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना संधी दिली आहे. जालनामधून रावसाहेब दानवे, भिवंडीतून केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना केंद्रीय राजकारणात पाठवताना चंद्रपूर मतदारसंघातून भाजपने लोकसभेची उमेदवारी दिली आहे. नांदेडमधून प्रताप चिखलीकर, अहमदनगर दक्षिणमधून सुजय विखे पाटील, दिंडोरीमधून केंद्रीय मंत्री भारती पवार, लातूरमधून सुधाकर शृंगारे, रणजितसिंह नाईक निंबाळकर, सांगलीमधून संजय काका पाटील, नंदुरबारमधून डॉक्टर हिना गावित, धुळ्यामधून सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या उमेदवारीबद्दल गेले काही दिवस संभ्रमाचे वातावरण होते. मात्र गडकरी यांना उमेदवारी देऊन भाजपने याबाबतचा संभाव्य वाद टाळल्याचे चित्र दिसून येत आहे. नागपूर, नंदुरबार, नांदेड, भिवंडी, जालना, धुळे, वर्धा, दिंडोरी, अहमदनगर, सांगली, लातूर, माढा येथील विद्यमान खासदारांना पुन्हा संधी देण्यात आली आहे. भाजपने लोकसभा निवडणुकीसाठी पहिली यादी 1 मार्च रोजी जाहीर केली होती. त्यामध्ये 195 जणांचा समावेश होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यासह दिग्गज नेत्यांचा त्यामध्ये समावेश होता. दुसऱ्या यादीत भाजपने 72 उमेदवारांची घोषणा केली असून त्यामध्ये राज्यातील 20 उमेदवारांचा समावेश आहे. उत्तर पूर्व मुंबईतून भाजपने विद्यमान खासदार मनोज कोटक यांना डच्चू देत त्यांच्या जागी मुलुंडचे आमदार मिहीर कोटेचा यांना संधी दिली आहे.